जावली माझी माऊली ती मला पावली अशी भाषणे आमदार शिवेंद्रराजे भोसले वेळोवेळी करत असतात आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे हे बोल किती सत्य आहेत हे निकालातून स्पष्ट होत आहे. जावळीचे भूमिपुत्र असणारे जावळीचे माजी आमदार जी. जी. कदम यांचे चिरंजीव माजी जिल्हा परिषद सदस्य अमित कदम यांना जावळी पावली नसल्याचे निवडणुकीच्या मतमोजणीतून स्पष्ट होत आहे. महाराष्ट्रातील दुसऱ्या क्रमांकाचे मताधिक्य शिवेंद्रराजे भोसले यांना मिळाले असून शिवेंद्रराजे भोसले यांचा पारंपरिक असणारा मतदारसंघ त्यामध्ये प्रामुख्याने सातारा शहर व तालुक्याचा भाग आहे. या ठिकाणी शिवेंद्रराजे भोसले आघाडी घेतील यामध्ये कसलीही शंका नव्हती, परंतु जावळीतून अमित कदम हे देखील चांगली मते मिळवतील अशी शंका राजकीय वर्तुळात होती. परंतु आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी केलेल्या विकासाच्या कामाच्या जोरावर वेगवेगळ्या गटांना एकत्रित बांधून आपली राजकीय प्रगल्भता दाखवल्यामुळे अमित कदम जावळीमध्ये सुद्धा भरीव कामगिरी दाखवू शकलेले नाहीत. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी ज्या पद्धतीने जावळीतील डोंगरदरे आणि खेडोपाड्यामध्ये विकासाची गंगा पोहोचवलेली आहे, तसेच प्रतापगड कारखान्याच्या माध्यमातून जावळीतील भाग सुपीक करण्यासाठी जे योगदान दिलेले आहे व राजकीय प्रगल्भता दाखवत वेगवेगळ्या गटातील असणाऱ्या वेगवेगळ्या प्रतिनिधींना मान सन्मान देत प्रतिनिधित्व दिलेले आहे. त्यामुळे जावळी तालुका हा पुन्हा एकदा आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या पाठीशी भक्कम उभा राहिलेला आपण पाहिले. सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधी आमदार शिवेंद्रराजे भोसले हे महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री असावेत यासाठी जावळीतील प्रत्येक गावातून आपापल्या ग्रामदैवताला साकडे घातले जात आहे. जावळीकरांनी बाबाराजांच्यावर विश्वास ठेवत शिवेंद्रराजे भोसले यांना मताधिक्य दिले. आता जावळीकरांची प्रार्थना त्यांचे ग्रामदैवत ऐकून बाबाराजे यांना कॅबिनेट मंत्री करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.